Karjat तालुक्याला निसर्ग सौंदर्याचं वरदान लाभलेलं आहे. त्यामुळेच मुंबई पुण्यापासून मध्यवर्ती ठिकाण असणाऱ्या ह्या कर्जतमध्ये पर्यटकांची नेहमीच झुंबड उडालेली असते. ऋतूंचा राजा म्हणजेच पावसाळा. पावसाळ्यात कर्जतमधला हिरवा निसर्ग आणि ओसंडून वाहणारे धबधबे पर्यटकांना आकर्षित करतात. फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकांसाठी जेवण, नाश्ता आणि खाद्यपदार्थांच्या गाड्या लावत स्थानिक लोक स्वयंरोजगाराची निर्मिती करतात आणि त्यातून उदरनिर्वाह चालवतात. कित्येकदा धबधब्यांवर होणारे अपघात आणि गर्दी लक्षात घेऊन प्रशासन कलम एकशे चव्वेचाळीस लागू करून आणि जमावबंदीचे नियम लावून ही पर्यटन स्थळं बंद करतं. त्यामुळे पर्यटकांवर आणि पर्यायानं स्थानिकांच्या रोजगारावर त्याचा भयंकर परिणाम होतो. या सर्व गोष्टींचा विचार करत आमदार महेंद्र थोरवे यांनी प्रशासनाला पत्र लिहिलेलं आहे. कलम एकशे चव्वेचाळीस हे लागू न करता त्यावर उपाययोजना करण्यासाठी जिल्हा प्रशासनानं बैठक आयोजित करावी अशी सूचना करत आमदार महेंद्र थोरवे यांनी स्थानिकांच्या रोजगारासाठी पुढाकार घेतलेला दिसत आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.